आज आपण पौष्टिक गाजर वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खवा, मिल्क पावडर, साखर यापैकी कशाचाच वापर न करता फक्त तीन साहित्य वापरून आज आपण ही गाजर वडी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया.
नमस्कार, मी pranita, kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत.
सर्वात आधी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा इतका साजूक तूप घालणार आहे. तूप छान गरम झालं आणि विरघळलं की त्यामध्ये घरातील एका वाटीचा वापर करून दोन वाटी इतकं किसलेलं गाजर घालणार आहे. आता गॅसची आच मध्यम ठेवायची आहे आणि गाजरामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो निघून जाईपर्यंत, पूर्णपणे कोरडा होईपर्यंत आपल्याला गाजर तुपासोबत छान असा परतवून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर पाच ते सहा मिनिटं गाजर मऊ होईपर्यंत छान असा परतवून घेतला. आता यामध्ये मी अर्धा वाटी इतकी दुधाची साय घालणार आहे. तर तुमच्याकडे जर का दुधाची साय अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता किंवा नुसतं गूळ घालून सुद्धा ही वडी बनवू शकता. आता ही साय व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे आणि कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एक पूर्वतयारी करून घेणार आहोत. इथे मी स्क्वेअर शेपचा टीन घेतलेला आहे. एक चमचा साजूक तूप आपल्याला टीनला लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का टीन अवेलेबल नसेल तर मग एक खोलगट प्लेट घेतली तरी देखील चालेल. आता पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि उलटण्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पाऊण वाटी इतकं बारीक चिरलेला गूळ घालणार आहे. इथे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. जसजसा गूळ विरघळत जाईल तसतसं हे मिश्रण सैलसर दिसायला लागेल. आपल्याला हे मिश्रण सतत परतवत राहायचं आहे जोपर्यंत गोळा बनत नाही. गॅसची आच आपल्याला मध्यम किंवा मोठी ठेवायची आहे आणि सतत परतवत राहायचं आहे. आता वडी थापण्याजोगं मिश्रण तयार झालं आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर थोडंसं मिश्रण आपल्याला एखाद्या चमच्यावर घ्यायचं आहे आणि गार करून असा गोळा बनतोय का ते पाहायचं आहे. गोळा बनतोय म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. आता दुसरी ट्रिक म्हणजे हे मिश्रण कढईपासून वेगळं व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं मिश्रण वडी थापण्याजोगं तयार झालेलं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पावडर घालायची आहे आणि आज मी इथे गुळाचा वापर केलेला आहे त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. नेहमी गॅस बंद केल्यानंतरच वेलची पावडर आणि जायफळ घालायचं आहे, म्हणजे स्वाद टिकून राहतो.
तर लगेच हे मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या टीनमध्ये ओतायचं आहे. इथे आपण टीनला तूप लावलेलं आहे कारण मिश्रण टीनला चिकटू नये याकरिता. त्या उलथण्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे आणि यावरती मी गार्निशिंगसाठी इथे मी भोपळ्याच्या बिया वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा वापरू शकता. पुन्हा उलथण्याने आपल्याला हा सुकामेवा दाबून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड होण्याची वाट पाहायची आहे. मिश्रण पूर्णपणे थंड झालं की मगच आपल्याला वड्या कापायच्या आहेत. आता हे मिश्रण सेट होण्यासाठी हा टीन मी फ्रीजमध्ये दोन तास ठेवणार आहे. तुम्हाला जर का घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा नाही ठेवलात तरी देखील चालेल. आता हे मिश्रण आहे वडीचं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. मी टीन फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. इथे मी सुरीला तूप लावून घेतलेलं आहे जेणेकरून वडीचं जे मिश्रण आहे ते सुरीला चिकटणार नाही. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. आता एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. बघा, खूप छान टेक्स्चर आलेलं आहे वडीला. आपली पौष्टिक gajarachi vadi बनवून तयार आहे. recipe आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.